इकडे पण काढा कोणाच्या.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी राजे की
जय जिजाऊ, जय जिजाऊ.
जय शिवराय, जय शिवराय.
अं, मॅडम, अं, सगळ्यात मोठा आता प्रश्न शिक्षणाचा, त्याबद्दल काय बोलतो आपण?
अ, नमस्कार. आज जो समाजामध्ये शिक्षणाचा ज्या पद्धतीने अ, शिक्षणाचा प्रसार म्हणजे शिक्षणाने माणूस जो साक्षर होऊन अ, समाजासाठी एक चांगला घटक निर्माण व्हायचा सोडून तो शिक्षणामुळे अधोगतीला चाललेला आहे, अधोगतीला चाललेला आहे.
मराठी शाळा पण बंद होत चालल्या.
आणि अ, स्थानिक शाळा मराठी म्हणजे राज्यातील ज्या भाषेला प्राधान्य तिच्यावरती दडपशाही किंवा तिचं अस्तित्व अ, मिटवण्याचा प्रयत्न होत चाललेला आहे. आपल्या महापालिकेच्या शाळांमध्ये एक उच्च शिक्षण मिळत असतानाही अशा चांगल्या शाळा बंद केल्या जात आहे, कारण मी स्वतः याचे अनुभव घेतलेले आहेत. तर कुठेतरी या गोष्टी या सगळ्यांसाठी आपण सामान्य लोकांनी एकत्र येणं आणि त्यासाठी जे नामदेव सरांनी अ, लढ्याचा सुरुवात केला आहे, तर आपलंही कुठेतरी कर्तव्य आहे की आपण महिला म्हणून शेवटी घर आपण सांभाळतो आणि त्यासाठी आपणही तितकं जागृतपणे नुसतंच मुलाला सो-, सोडून शाळेत सोडून घरी येण्यापुरतं मर्यादित न राहता की आपण त्याला कुठे सोडवतो आणि पुढे कुठे नेणार आहोत याचा विचारही महिलांनी पुढे येऊन करणं गरजेचं आहे.
पक्ष आहे, त्याची एवढी चर्चा चालली पूर्ण महाराष्ट्रभर, तर त्याचं मागचं मूळ मूळ कारण काय असू शकतं?
महाराष्ट्रातले इव्हन पूर्ण इंडियामधले जे पक्ष आहेत ते याच प्रश्नाकडे आवासून विचार करतायत की एक्झॅक्टली असं काय आहे या पक्षाकडे की एक इतक्या थोड्या वेळामध्ये त्यांनी इतकी मोठी पातळी गाठली. तुम्ही जर पाहाल तर अ, नामदेवराव जाधव जेव्हा एक पोस्ट करतात त्याच्या एका अ, मिनिटामध्ये त्याच्यावरती हजारो लाईक्स असतात आणि एका तासामध्ये कमीत कमी मिलियन पर्यंत तो व्हिडिओ पोहोचलेला असतो. कारण या समस्या आजच्या आहेत, लोकांना त्या रोजच्या भेडसावणाऱ्या आहेत. जे बाकीचे जे पक्ष आहेत ते फक्त बॅनर लावतायत, त्यांचे जे मोठे मोठे इव्हेंट चाललेत त्या पद्धतीने कामं करतायत, पण लोकांच्या समस्या जाणून घेऊन त्या सोडवण्याचं काम सर करतायत. त्यामुळे लोक, अ, सगळे त्यांच्याकडे आकर्षित, आकर्षित होत आहेत आणि त्यांना तो भरभरून पाठिंबा देत आहेत.
ज्या आपण नियुक्ती ज्या दि- दिल्या त्याच्यामध्ये जास्त करून युवक जास्त दिसतात, तर युवकांचं आकर्षण जास्त वाढत आहे का पक्षाकडे असं पण वाटतं का?
अ, जो मधला मुद्दा आहे बेकारीमुक्त महाराष्ट्र, हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे आजचा. जसं आमच्या अध्यक्षांनी थोड्या वेळापूर्वी सांगितलं की ऑनलाईन गेम्स असतील किंवा बाकीचे जे रील्स असतील त्यामध्ये मुलांना अडकवून ठेवण्यात आलंय आणि रोजगार धंदा याकडे पूर्णपणे दुर्लक्ष झालेलं आहे. दोन हजार आठ पासून मला वाटतं नामदेवराव जाधव सरांनी उद्योजक बना हा एक प्लॅटफॉर्म लोकांना दिला आणि त्या माध्यमातूनच आपण खूपशा गोष्टी पुढे घेऊन जाणार आहोत आणि त्याचा लोकांना बराच फायदा होणार आहे.
काम जे मुंबईचे लोक आहेत त्यांना जर पक्षामध्ये काम करण्याची इच्छा असेल, त्यांनी जर गोरगरिबांना प्रश्न जर मुंबईमध्ये मांडायचे असेल, लोकांना न्याय मिळवून द्यायचा असेल, तर अं, कामगारांना जर काम मिळवून द्यायचा प्रयत्न करत असेल तर आपण संपर्क साधा, आपण त्यांच्यासाठी सदैव तत्पर आहोत.
अं, संपर्कासाठी सर काय मोबाईल नंबर काय?
Eight six double five double four six one double seven हा नंबर आहे. कोणाला जर काय प्रॉब्लेम असेल मुंबईमध्ये, जर कोणाला रोजगार मिळत नसेल, तर काही प्रॉब्लेम असेल, जर कंपनीमध्ये कोणाला जर रोजगारामध्ये प्रॉब्लेम येत असेल तर तिने आम्हाला संपर्क साधावा. आम्ही त्यासाठी सदैव तत्पर आहोत.
अं, मुंबई म्हणजे पूर्ण जसं की अंबरनाथ पासून तर इकडं सी एस टी पर्यंत, तिकडे वसई पासून तर सी एस टी पर्यंत, असं सगळ्या एरियामध्ये आपण कव्हर केलाय का?
हो, सगळा कव्हर केला आपण. जरा जरा इच्छा यावा, आम्ही त्याचा नंबर जाहीर करू आपण त्या एरियामध्ये.
तर सध्या जो मुंबई सारख्या शहरामध्ये आरोग्याचा प्रश्न आहे त्याच्यावरती तुमची काय प्रतिक्रिया आहे?
प्रथमतः मी सनस छत्रपती शासन पक्षाचा दक्षिण मुंबई जिल्हाध्यक्ष म्हणून जी माझी निवड झाली त्याबद्दल धर्मराज जाधव यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. तसेच आरोग्यावर जो प्रश्न निर्माण होतोय रोजच्या रोज, असा निर्माण होतो की हॉस्पिटलमध्ये जातेवेळी ओपीडीला जरी आपण उभा राहिलो तरी भरमसाठ लाईन असते लोकसंख्या वाढल्यामुळे. त्याकडे प्रशासनाचा पूर्णतः दुर्लक्ष असतो. त्याच्यामध्ये कोणाला कोणता कुठला रोग झाला, कोणाला काय होईल, कोणाला पण काय नाही, डिपार्टमेंट वाईज पण ठेवलेलं नसतं तिथे. त्यामध्ये कुठला लगेच कुठला डॉक्टर पण तिथे अवेलेबल नसतो, काय वेळेवर टायमिंग पण त्यांचा नसतो, औषधं पण बाहेरून दिली जातात, इंजेक्शन पण काही जरी असेल तरी पण बाहेरून दिली जातात, त्यामुळे त्रस्त झालेला आहे.
अशा तक अशा अशा ज्या तक्रारी आहेत ते तुमच्या पक्षाकडे आलेल्या आहेत का?
आता सध्या तरी पक्षाकडे येणे येतील, भरपूर येतील, कारण माझ्याकडे ज्या येतात त्या मी समस्या इथे मांडतोय.
तुम्ही सोल्युशन काय करणार त्याच्यावरती?
त्याच्यावर सोल्युशन आपण एवढं करू शकतो की छत्रपती शासन पक्षाकडून ज्या ज्या ठिकाणी जे जे हॉस्पिटल्स आहेत, समाजसेवी संस्था आहेत, त्यांना आम्ही स्वतः आमच्या संपर्क धर्मराज जाधव यांच्याशी संपर्क साधून लेटर त्यांना देऊ आणि त्याच्या.